येत्या काही दिवसात छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन होणार हे निश्चित आहे. पण खरा प्रश्न आहे, सत्ता कोणाच्या नेतृत्वाखाली चालणार? सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप अध्यक्षपदावर हक्क सांगतोय, तर जवळपास खांद्याला खांदा लावून उभ्या असलेल्या शिवसेनेलाही फ्रंट सीट हवी आहे. मग ही माघार असेल की कुरघोडी? अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला निघणार की तिसरी आघाडी नवा गेम खेळणार? नेमकं छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेत काय सुरू आहे, काय आहेत सत्तेची गणितं, जाणून घेऊयात आजच्या या विश्लेषणातून. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात TyachaKayMaharashtra. छत्रपती संभाजीनगर महापालिकेनंतर आता जिल्हा परिषदेतही शिवसेना आणि भाजपनं चांगलंच यश मिळवलं आहे. कागदावर युती असली तरी प्रत्यक्षात दोन्ही पक्षांनी अनेक ठिकाणी स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. म्हणजेच मैत्री आणि स्पर्धा दोन्ही एकाच वेळी चालू होत्या. तरीही निकाल लागला तेव्हा भाजप 23 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला आणि शिवसेना 21 जागांवर विजयी झाली. फरक फक्त 2 जागांचा. हीच ती संख्या जी सध्या सगळं राजकारण तापवते आहे. आता महापालिकेत भाजपने शिवसेनेला सोबत घेतलं, उपमहापौर पद सुद्धा दिलं आणि राज्यातील युती धर्म पाळण्याचं दाखवलं. आता छत्रपती संभाजीनगर महापालिकेत भाजपनं शिवसेनेला सोबत घेतलं, उपमहापौर पद सुद्धा दिलं आणि राज्यातील युती धर्म पाळल्याचं दाखवलं. स्थानिक भाजप नेत्यांचं म्हणणं आहे की आम्ही मोठेपणा दाखवला, आता जिल्हा परिषदेत शिवसेनेनं तसाच मोठेपणा दाखवावा. पण राजकारणात मोठेपणा हा शब्द जितका गोड वाटतो तितकाच तो सत्तेच्या समीकरणात कडू ठरू शकतो. कारण महानगरपालिकेत शिवसेनेचे केवळ 13 नगरसेवक निवडून आले होते, त्यामुळे तिथे ते बॅकफुटवर होते. तसं बघायला गेलं तर भाजपला केवळ एकच जागा कमी पडत होते आणि राजकारणात एकमत मॅनेज करणं इतकंही अवघड नसतं, हे आपण वेळोवेळी बघत आलो आहोत. पण तरी सुद्धा भाजपने शिवसेनेला उपमहापौरपद दिलं. पण जिल्हा परिषदेत 21 सदस्यांसह शिवसेना मजबूत स्थितीत आहे, त्यामुळे आता मागे हटणं त्यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या धोकादायक ठरू शकतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर अध्यक्षपदाचं गणित हे महत्त्वाचं ठरतं. अध्यक्षपद सर्वसाधारण असल्याने दोन्ही पक्षांकडे इच्छुकांची रांग लागली आहे. स्थानिक पातळीवर गटबाजी, अंतर्गत मतभेद, हेवेदावे या सगळ्यांचा विचार केला तर निर्णय सोपा नाही. शिवसेनेतही वेगवेगळे गट सक्रिय आहेत. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला जिल्हा परिषदेत स्वतःची ताकद दाखवण्याची ही मोठी संधी आहे. त्यामुळे अध्यक्षपद सोडणं म्हणजे कार्यकर्त्यांच्या अपेक्षांना धक्का देणं असं होऊ शकतं. दुसरीकडे भाजपचा इतिहास इथे लक्षात घ्यावा लागतो. मागील जिल्हा परिषद निवडणुकीतही भाजप सर्वात मोठा पक्ष होता, पण त्यावेळी शिवसेनेनं काँग्रेससोबत हातमिळवणी करत भाजपला सत्तेबाहेर ठेवलं होतं.
तो राजकीय वचपा अजूनही भाजपच्या स्मरणात आहे असं बोललं जातं. त्यामुळे यावेळी भाजप कोणतीही जोखीम घ्यायला तयार नसेल. सर्वात मोठा पक्ष आम्ही, मग अध्यक्षपद आमचंच, ही त्यांची स्पष्ट भूमिका असू शकते. पण इथेच तिसऱ्या आघाडीचा मुद्दा समोर येतो. जिल्हा परिषदेत शिवसेना उबाठाकडे 9 सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसकडे 5, काँग्रेस आणि प्रहारचे प्रत्येकी 1 सदस्य आणि 3 अपक्ष असे मिळून वेगळं समीकरण नक्कीच तयार होऊ शकतं. जर दोन्ही शिवसेना गट आणि राष्ट्रवादी एकत्र आले तर भाजपला रोखण्याची शक्यता निर्माण होते. अर्थात हे केवळ गणित आहे. प्रत्यक्षात विचारधारा, स्थानिक नेत्यांचे संबंध आणि राज्यातील समीकरणं यांचा मोठा प्रभाव असतो. राज्यात सध्या भाजप आणि शिंदेंची शिवसेना सत्तेत आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेत वेगळं चित्र उभं राहिलं तर त्याचे राजकीय पडसाद मोठे असू शकतात. राज्य नेतृत्वालाही हस्तक्षेप करावा लागू शकतो, कारण जिल्हा परिषद ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्था नाही, ती ग्रामीण भागातील सत्ता, निधी आणि विकास कामांचं केंद्र असते. त्यामुळे अध्यक्षपद कोणाकडे जातं यावर आगामी निवडणुकांचं राजकारण सुद्धा अवलंबून असू शकतं. आता यात अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला हा एक पर्याय चर्चेत आहे. भाजप हा पहिले 2.5 वर्ष अध्यक्षपद आणि महत्वाची सभापतीपदे ठेवेल, तर पुढील 2.5 वर्षे शिवसेनेला संधी दिली जाईल, असा तडजोडीचा मार्ग काढला जाऊ शकतो. पण हा फॉर्म्युला कागदावर जितका सोपा दिसतो तितकाच प्रत्यक्षात नसतो, कारण पहिल्या 2.5 वर्षात घेतलेले निर्णय, केलेली कामं, उभारलेला प्रभाव यामुळे पुढच्या टप्प्यात सत्तांतर सहज होत नाही. त्यामुळे विश्वास आणि हमी यांची गरज इथे नक्कीच भासते. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर दोन्ही पक्षांना एकमेकांची गरज आहे. एकत्र राहिल्यास 5 वर्षात स्थिर सत्ता मिळू शकते, पण एकमेकांवर वरचढ होण्याची स्पर्धा वाढली तर मग संघर्ष अटळ आहे. भाजपला जिल्हा परिषदेमध्ये आपली पकड मजबूत करायची आहे, तर शिवसेनेला स्थानिक पातळीवर आपली स्वतंत्र ओळख टिकवायची आहे. त्यामुळे ही केवळ पदाची लढाई नाही, तर भविष्यातील राजकीय वर्चस्वाची चढाओढ आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये अपक्ष सदस्यांची भूमिकाही महत्त्वाची ठरू शकते. अनेकदा अशा टोकाच्या परिस्थितीत अपक्षांचे मतं निर्णायक ठरतात. त्यांच्यावर दबाव, समजूत, चर्चा सगळं काही घडू शकतं. त्यामुळे पुढील काही दिवस राजकीय हालचालींनी गजबजलेले असतील यात शंका नाही. आता एकूणच पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद ही सध्याच्या राजकारणाचं छोटं मॉडेल बनली आहे. इथे युती आहे, स्पर्धा आहे, तिसरा पर्याय सुद्धा आहे, गटबाजी आहे आणि सत्तेची आसही आहे. माघार कोण घेणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. माघार कोण घेणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तडजोड होईल का की शेवटच्या क्षणी एखादा मोठा ट्विस्ट येईल? कारण राजकारणात आकडे बदलत नाहीत, पण त्यांची बेरीज बदलते आणि ती बेरीज कधी, कशी आणि कोणाच्या बाजूने वळेल हे सांगणं कठीण असतं. त्यामुळे आता सगळ्यांची नजर आहे ती अध्यक्षपदाच्या निवडीकडे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जो निर्णय होईल तो केवळ जिल्हा परिषदेपुरता मर्यादित राहणार नाही, तर राज्यातील युतींच्या नातेसंबंधावरही त्याचा प्रभाव पडू शकतो. मग अखेर माघार कोण घेणार, मोठेपणा कोण दाखवणार आणि सत्तेच्या या खेळात अंतिम चाल कोणाची ठरणार? पुढील काही दिवसात याच प्रश्नांची उत्तरं समोर येतील आणि त्यावरच ठरेल छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणाचा पुढचा अध्याय. जर शिवसेना आणि इतर पक्ष एकत्र येऊन भाजपला सत्तेबाहेर ठेवण्याचा प्रयत्न करत असतील तर तो राजकीय डाव योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का? की मतदारांनी दिलेल्या आकड्यांचा सन्मान करून भाजपलाच अध्यक्षपद द्यायला हवं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachaKayMaharashtra.